नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी खुशखबर लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर. सर्वात अगोदर आज काय नवीनच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं स्वागत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. फेब्रुवारीचा हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली आहे. सर्वात मोठी खुशखबर, फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो हप्ता या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. बँक खात्यामध्ये थेट पैसे जे आहेत ते जमा होत आहेत. त्याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आजपासूनच तुम्हाला पैसे यायला सुरुवात होणार आहे, तर त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर सर्व महाराष्ट्रातील महिला वर्गाला विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, संपूर्ण माहिती काय लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ते आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. महायुती सरकारची महत्त्वाच्या लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता जो आहे तो आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा, आजपासूनच आठवा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. ही महिलांसाठी मोठी आणि महत्त्वाची बातमी. अनेक दिवसांपासून महिला याची वाट पाहत होत्या. अनेक दिवसांपासून महिला फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट पाहत होत्या. फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तर त्या हप्त्याची वाट महिला पाहत होत्या. आठवा हप्ता तो होता आणि त्या हप्त्याची वाट महिला पाहत होत्या. तर आता हा आठवा हप्ता जो आहे तो आजपासूनच महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. अखेर तो दिवस आता आलेला आहे आणि अनेक महिलांच्या खात्यात आजपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. या योजनेचा आठवा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल असे आश्वासन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महिलांना दिले होते. त्याप्रमाणे सरकारने त्यांचा शब्द पाळला आहे. त्यामुळे आता आजपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील असं सरकारकडून सांगण्यात आलेले आहे. फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसांचा असल्याने मागील महिन्यांप्रमाणेच हप्ता शेवटच्या आठवड्यात म्हणजेच एकवीस ते एकोणतीस फेब्रुवारी दरम्यान जमा केला जाणार आहे. म्हणजेच आजपासून सुरुवात होईल, एकोणतीस फेब्रुवारीच्या दरम्यानमध्ये जमा होईल. मागील तीन महिन्यांपासून हप्ता नियमितपणे जमा केला जात आहे. तसेच पुढील आठ दिवसात हा हप्ता जमा केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होणार आहेत. तीन मार्च रोजी राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार असल्याने याआधी हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. बघा, मार्चमध्ये मार्चमध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं आहे. दहा मार्चला तुमचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि तीन मार्चपासून सुरू होत आहे. तर त्याआधीच तुमचे जे काही पैसे ते त्या ठिकाणी मिळणार आहेत. सोबतच लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची पडताळणी अद्याप सुरू आहे. या प्रक्रियेला उशीर लागत आहे. लाभार्थी महिलांच्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. त्यामुळे आता पैसे मिळण्यासाठी पुढील काही दिवस लागू शकतात. आजपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. तसेच सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास पुढील चार ते पाच दिवसांची वाट पाहावी लागेल. चार ते पाच दिवसात सर्वच्या सर्व महिलांना म्हणजेच टोटल जेवढ्या महिला आहेत तेवढ्या महिलांना पैसे मिळून जातील. टोटल महिलांना पैसे मिळून जातील चार पाच दिवसात. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जांची तपासणी सुरू आहे. अर्जांची पडताळणी झाल्यानंतरच महिलांना पैसे दिले जाणार आहेत. यासाठी अजून काही दिवस लागू शकतात. त्यामुळे आता पैसे कधीपर्यंत येणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं महायुती सरकारने आश्वासन दिलं होतं. एकवीसशे रुपये कोणकोणत्या महिलांना पाहिजेत त्यांनी पटापट सांगा. निवडणुका होऊन तीन महिने झाले तरीही महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा झालेले नाहीत. कुणाला आलेत का एकवीसशे रुपये? अजूनपर्यंत नाही आलेले. आता हे पैसे राज्याच्या अर्थसंकल्पानंतर दिले जाऊ दिले जाण्याची शक्यता आहे. याबाबत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मोठी घोषणा करण्याची शक्यता आहे. तर पहा, दहा मार्चला अर्थसंकल्प सादर होतोय आणि या दिवशी मोठी घोषणा जी ती होण्याची शक्यता आहे. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती. आजपासूनच तुम्हाला पैसे यायला सुरुवात होईल. सर्वच्या सर्व महिलांना पैसे येऊन जातील. ज्यांना पैसे आले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये पैसे आले म्हणून सांगा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगा. सर्वांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.